झालेले आहेत. 2 महिन्यांचे 3000 रुपये खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली.
लाडक्या बहिणींनो, तुमच्या भावाने आत्ताच सांगितलेलं आहे, आता तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपयाची रक्कम सोडण्याची आत्ताच घोषणा केलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता या 10 जिल्ह्यांमध्ये 100% सर्व लाडक्या बहिणींना 3000 रुपयाचा लाभ मिळणार. लाडक्या बहिणींनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 अधिक 1500 म्हणजेच 2 महिन्याचे हप्ते सर्व लाडक्या बहिणींना मिळणार 3000 रुपये आणि हा हप्ता नक्कीच मिळणार आहे. आणि राज्यातल्या या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये नक्की येणार आहे. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना आता दरम्यान लवकरच तुमच्या खात्यामध्ये लवकरात लवकर डीबीटीचं बटन दाबून एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 100% रात्री 12 वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना 100% मेसेज येऊ लागणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींना पैसे जमासुद्धा होऊ लागणार आहेत. इकडून डीबीटीचं बटन दाबून शिंदे साहेबांनी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये सोडण्याचे ठरवलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींनो दोन्ही हप्ते एकत्र जमा होण्याचे कारण म्हणजे सर्व लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्र दिला जाणार आहे. राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट आता समोर आलेली आहे. कोणती 10 जिल्हे आहेत नक्कीच पाहूया. आता लाडक्या बहिणींनो बघा, अनेक लाडक्या बहिणींना अपात्र केलं जात आहे आणि या ठराविक 10 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्याचे नक्की ठरवलेले आहेत. शिंदे साहेबांचा आता शब्द हा नक्कीच पक्का होणार आहे, कारण राज्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता 1500 अधिक 1500 म्हणजेच 3000 रुपयेचा लाभ वितरित करण्याचे ठरवलेले आहे. तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते एकत्र जमा होऊन सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंद जमा होणार आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनो या 10 जिल्ह्यांमध्ये नक्की पैसे जमा होणार. शिंदे साहेबांचा शब्द हा नक्की पक्का होतो, कारण सर्व लाडक्या बहिणींना आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते दिलेलेच आहेत आणि आता सर्व लाडक्या बहिणींना 100% हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींना 1500 अधिक 1500 म्हणजे 3000 रुपयाचा लाभ नक्की होणार. आणि इकडून डीबीटीचं बटन दाबून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. शिंदे साहेबांनी आताच बँकांना आदेश दिलेले आहेत आणि सर्व बँकांना आदेश दिलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता लवकरात लवकर पैसे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच लाडक्या बहिणींनो आता हप्ता लवकरच मिळणार आहे. सर्व लाडक्या बहिणींना दोन्ही हप्ते एकत्र मिळून आज लवकरात लवकर डीबीटीचं बटन दाबल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश होणार. या 10 जिल्ह्यांमध्ये आत्ताच वाटप करण्याचा सुरुवात निर्णय घेतलेला आहे. लाडक्या बहिणींनो, आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये जास्त प्रमाणात हप्ते वितरित केलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये शिंदे साहेबांचा शब्द हा नक्की पक्का झालेला आहे आणि आता सुद्धा होणार सुद्धा आहे. सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये नक्की आज आता लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये जमा होणार. लाडक्या बहिणींनो, तुमच्या खात्यामध्ये 100% पैसे जमा होणार आहेत. लाडक्या बहिणींनो, तुमच्या बँक खात्याची KYC करून घेणं गरजेचं आहे, कारण अनेक लाडक्या बहिणींनो लक्षातून विसरलं असेल तर लवकरात लवकर जाऊन तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्याची KYC करणं गरजेचं आहे. तिकडून DBTचं बटन दाबून शिंदे साहेबांनी 2 तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा करण्याचा आदेश दिलेला आहे आणि सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा लाडक्या बहिणींनो आता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता लवकरच जमा होणार आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणी खुश होण्याची शक्यता आहे. या 10 जिल्ह्यांची यादी तर सुद्धा ठळकपणे सांगितण्यात आलेली आहे आणि स्पष्टपणे या 10 जिल्ह्यांची नावे सुद्धा सांगण्यात आलेली आहे. लाडक्या बहिणींनो, लक्ष देऊन बघा. लाडक्या बहिणींनो, तुम्ही लाडकी बहीण योजनेचा हप्ता घेत असाल तर परंतु तुम्ही ज्या लाडक्या बहिणींनो तुम्ही जर KYC केली नसेल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्या लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर जाऊन KYC करणं गरजेचं आहे आणि पैसे म्हणजेच 3000 रुपयेचा हप्ता नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्र येणार असून तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. 2 तासाच्या आतमध्ये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजेच या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये नक्की जमा होणार आहेत. लाडक्या बहिणीनं कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे नक्की पाहूया. लक्ष देऊन बघा, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मोठ्या प्रमाणात 3000 रुपयाचा लाभ मिळणार आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना आता कोणत्या अपात्र केलेलं आहे ते लक्ष देऊन पहा. ज्या लाडक्या बहिणींकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन, 2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न आणि तुमच्या घरामध्ये 4 व्हीलर ज्या नागरिकाचे असतील, अनेक नागरिक सरकारी नोकरीवर असतील, अशा लाडक्या बहिणींच्या घरामध्ये नागरिक असतील तर त्यांना या लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळणार नाही. सरकारच्या माध्यमातून आता स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळणार नाही म्हणजे त्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे. सरकारच्या माध्यमातून आताच या लाडक्या बहिणींनो हे काम करून लवकरात लवकर स्पष्टपणे नावे सांगून सर्व लाडक्या बहिणींना सूचित करण्यात आलेलं आहे. तरी सर्व लाडक्या बहिणींनो, कोणकोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे तुम्हाला आत्ताच स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि लाडक्या बहिणीने तुम्हाला आता प्रश्नच पडलेला आहे, कोणती 10 जिल्हे आहेत, कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये आता लवकर पैसे जमा होणार आहेत, त्याच्या आधी आपण आता कोणत्या लाडक्या बहिणींना अपात्र केले त्याचं सांगितलेलंच आहे. परंतु लाडक्या बहिणींनो, आता लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची पडताळणी असल्यामुळे आत्ताच लाडक्या बहिणींना अपात्र केलेलं आहे आणि लाडक्या बहिणींनो फॉर्मची पडताळणी झालेली आहे आणि आता लवकरात लवकर म्हणजे आता 2 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्याचे ठरवलेले आहेत. सर्व लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आत्ताच समोर आलेली आहे. 12 वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपयाचा लाभ नक्की मिळणार आहेत आणि सर्व लाडक्या बहिणींनी आतुरतेने वाट पाहत आहेत की लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी मिळणार, परंतु लाडकी बहीण योजनेचा हप्ता आज नक्की मिळणार आहे आणि कोणकोणती 10 जिल्हे आहेत नक्कीच पाहूया. लाडक्या बहिणींनो लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता आपलं महत्त्वाचे म्हणजे जिल्ह्याची नावे स्पष्टपणे सांगण्यात येणार आहेत, त्या जिल्ह्यांची नावे नक्की पहा. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे अकोला आहे, बुलढाणा आहे, बीड आहे, लातूर आहे, जालना आहे, नांदेड आहे, नंदुरबार आहे, पुणे आहे, नंतर ना कोल्हापूर आहे, सांगली आहे. या 10 जिल्ह्यांमध्ये आज रात्री 12 वाजूपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना 100% लाडकी बहीण योजनेच्या खात्यावरती 3000 रुपयेचा नक्की लाभ मिळणार आहे. आणि सर्व लाडक्या बहिणींनो, या 10 जिल्ह्यातल्या लाडक्या बहिणींना अतिशय आनंदाची गोष्ट आणि तेवढीच खुशीची गोष्ट आत्ता समोर आल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी अतिशय आनंदातच आहेत. सर्व लाडक्या बहिणींना आता लवकरात लवकर सरकारच्या माध्यमातून म्हणजेच एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आनंदाची गोष्ट म्हणजेच लाडकी बहीण योजनेचे हप्ते नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता म्हणजेच 3000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरात लवकर जमा होणार आणि लवकरात लवकर म्हणजे लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरच जमा होणार आहे, कारण सरकारच्या माध्यमातून आताच फॉर्मची पडताळणी झाल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मिळणार 3000 रुपयाचा लाभ. सर्व लाडक्या बहिणींनी असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.